श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार आपन जब करना जब स्वामी भक्तांना आज आपण खूप शक्तिशाली मंत्राचा जप करणार आहोत हा मंत्र जप केल्याने स्वामी भक्तांचे मनातील सर्व मनोकामना आज पूर्ण होतील भक्तांनो श्री स्वामी समर्थ मौले यांचा हा मंत्र जप केल्याने तुमच्या मनातील ज्या काही शंका आहेत ते आज दूर होणार आहेत आणि तुम्हाला धनाची प्राप्ती आज होणार आहे आजचा हा मंत्र धनाला आकर्षित करतो आणि पैसा तुमच्याकडे येण्यास सुरुवात होते हा मंत्र खूप शक्तिशाली असून भक्तांना ज्या वेळेस आपण संकटात असतो त्यावेळेस आपल्या पाठीशी स्वामी शक्ती हमेशा उभी असते श्री स्वामी समर्थ मावली आपल्या भक्तांच्या पाठीशी हमेशा उभे असतात कारण स्वामी म्हणतात तू भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भक्तांनो आपण कोणतेही काम करत असताना आपल्याला जे काही अडचणीत आहे त्या अडचणींचे निवारण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला शक्ती देतात आणि आपल्याला आपल्या पाठीशी उभे राहून आपल्याला लढण्यासाठी बळ देत असतात स्वामी भक्तांनो आपण जे काही करत आहोत आणि आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या स्वामी समर्थ माऊली यांना आपण या मंत्राच्याद्वारे सांगणार आहोत आणि श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला त्या संकटांना संकटांशी लढण्याची शक्ती आज देणार आहेत त्यामुळे हा श शक्ति हा शक्तिशाली मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका आणि स्वामी समर्थ मावली यांचा हा शक्तिशाली मंत्र तुम्ही जप करत राहा हा मंत्र जप केल्याने तुमच्या मनातील नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकता तुमच्या मनामध्ये निर्माण होते आणि तुम्हाला पैशाची अडचण असेल तर तुम्ही हा शक्तिशाली मंत्र अवश्य आणि अवश्य ऐका कारण हा मंत्र पैशाला आकर्षित करतो आणि तुमच्या संकटांशी लढण्यास मदत करतो जेणेकरून तुमच्या जे काही संकट येत आहे ते सर्व काही नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सर्व काही सुख समृद्धी लाभेल चला तर मित्रांनो आपण हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया त्या अगोदर आपण आपल्या या श्री स्वामी समर्थ मावली या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ अवश्य लिहायला विसरू नका चला हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात ओम श्री स्वामी समर्था नमः प्रचुर धन देय नमः ओम श्री स्वामी समर्था नमः प्रचुर धन देय नमः ओम श्री स्वामी समर्था नमः प्रचुर धन देय नमः ओम श्री स्वामी समर्था नमः प्रचुरधनदेयी नम ओम श्री स्वामी समर्थय नम प्रचुरधनदेयी नम ओम स्वामी समर्थाय धन प्रचुरधनदेयी नम ओम श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनयी नम ओम श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनदेयी नम स्वामी समर्थाय मम प्रचुरधनध्ये ओम स्वामी समर्थय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम प्रचुरधनदेयी नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधन नमः नम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनदेयी नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधन देयी नम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनयी नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधन श्री स्वामी समर्थय नम प्रचुरधनदेयी नम ओम स्वामी समर्थय नम प्रचुरधनध्ये ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः स्वामी समर्थाय मम नमः ओम स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनदेयी नम ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः स्वामी समर्थाय मम नमः ओम स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम ओम श्री स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये नम ओम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम नमः ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनेय नमः स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्ये ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनदेयी नम ओम स्वामी समर्थाय नम प्रचुरधनध्येयी नम ॐ श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनदेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनदेयी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनदेय नमः श्री स्वामी समर्थाय धन प्रचुरधनेय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनधेये नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनधेये नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः प्रचुरधनधेये नमः